नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता बघा सकाळची वेळ आहे. सकाळी बघा आता अकरा वाजलेले आहेत. चाव बघा आमची कशी रडते. काय बाळा ये ये बाबा, ये माझी पिल्लू, बाळा, ये. बघा किती लाडात येते. काय घ्यायचं कुठं गाडी घ्यायचं? हं? हं, चला. तर मित्रांनो बघा अकरा वाजले आता. चालू बघा आवरावरी सगळी तयारी. वातावरण ऊन वगैरे अजिबात नाही काहीच. हे बघा कसं आहे पुरे बघा आमची किटे बघा आमची किटे काय करते हो किटे आमची काय करते काय करते काय करते बाळा. चालू आहे बाबा मित्रांनो आता सकाळचं सकाळी सकाळी काम काय करतोय आज. बघा बाहेरचं येऊ वातावरण बघा बाहेरचं कसं आहे. एवढं ऊन पण नाही आज, ऊन नाही आज एवढं बघा बाहेर. चल बाळा घरामध्ये. हां काय काय करतोय? सायकलवर खेळायचं. हां खेळा. चालू चालू आहे बा मित्रांनो चौकात खेळायला. आमची चालू आहे देवाची पूजा सकाळी सकाळी. आईला घाल म्हणायचा,
आता नाही, आंघोळ करायची, आंघोळ करून घालायची, आंघोळ करून घालायची फ्रॉक. हा,
नंतर घालायची बा, आता नाही.
आंघोळ करायची.
आंघोळ कर ना तू पहिली.
बघ बाळाने, हे बघ, हे बघ. अजून तिने तरी घातली का फ्रॉक?
बघ बाळ काय करते ते.
घातली तो तो कसे चमचे घेती पाहिले का?
काय करते श्रीषा?
हो परी, हिला बघा, ही पडेल परी.
श्रीषा काय करते रे? काय करते? हा काय करते श्रीषा?
त्यांच्या लक्ष बरं पडेल.
हां काय करते चाऊ श्रीषा? हे श्रीजा, श्रीजा, श्रीषा काय करते रे? हां हां मित्रांनो चालू बघा लगेच आता स्वयंपाक. कसली भाजी करते?
सोयाबीन
सोयाबीनची. सोयाबीनची भाजी चालू आहे बघा. सोयाबीन भिजाय घातलेत, सोयाबीनची भाजी चालू आहे बघा आज. बघा आमची शेजारची पोरगी परी नाव आहे. कॅमेरा समोर झालं की नुसती लाजते या. तो का कशी लाजते. आणि ती तिची बहीण.
पडल बरं का ती, तिला बघत नाही.
हा फ्रॉक का फ्रॉक घालायची? आंघोळ केला घाल की. श्रीषाने बघ फ्रॉक घातली आहे का? आता परीने आंघोळ केली आहे म्हणून परीने घातली आहे. तो आंघोळ केला घाला चाऊ. झालं उडव पडते वाटतं आहे ना रे?
हम्म? हा. हा.
झाली का नाही अजून भाजी? हा आज बघू ना, आज काहीतरी करू ना मस्त
सोयाबीनची भाजी.
के एफ सी करायची का रे आज? काय के एफ सी करायची? के एफ सी. हा
हा.
काय काय बनवायचं आहे आज स्पेशल? हा स्पेशल काय बनवायचं?
हा? बिर्याणी बनवायची.
हा बिर्याणी.
बिर्याणी. हा
बरं बरं ठीक आहे,
बिर्याणी बनवू नाही का नाही?
चालतंय. बनवू का मग बिर्याणी?
स्वयंपाक थोडाच कर म्हणा.
होय का? थोडासा स्वयंपाक करा.
खरं बनवायची.
मग काय बनवायचं?
आणून ठेवायचं भाऊ, आणून ठेवायचं, दही बी लावून मग बिर्याणी छान होती.
हा बरं ठीक आहे, आणतो. कामाला जायचं ना मला तीनला.
गरम पाणी टाकायचे का?
बघा मित्रांनो भाजी, सोयाबीनची भाजी थोडीशी राहिली बघा, आता पातळ करणारी भाजी.
हम्म. पातळ करायची आहे. गरम पाणी टाकलं जातं.
गरम पाणी टाकायचं. मस्त दिसते बघा, मस्त झाले. हम्म.
वरलं थोडंसं गरम मसाला.
झालं, पाच मिनिटं शिजले.
थोडंसं उकळून घ्यायचं ना.
चालू आहे बघा चपाती. चपाती भाजी भाजी काय सोयाबीनची केली. काय जाऊ परी गेली ना बाळा घरी, घरी गेली ना ती आंघोळ करून खेळती आहे ती. काय मार बाळा उड्या. हां खेळ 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 खेळ.
हो.
चावड्या आंघोळ करून घे बाळा पटकन आता.
काय म्हणते मम्मा म्हणते.
आंघोळ करून घे, आंघोळ करून घे, आपण बाहेर जाऊ.
हो कुठे आहे तुझी मम्मा? आले नजी खराब झालेले.
हं? थांब जरा, पाणी तापू दे, बाहेर तिकडे जाऊ नको, हात घालू नको, ये इकडं. तापू दे. हा थांब जरा, पाणी नंतर तापू आपण इकडे.
नोजी आली ना तुम्ही इकडे पुसस तिशा.
हा नंतर ठेव, थांब जरा इकडे ये इकडे चल. बघा मित्रांनो चालू पाणी ठेवायचं.
हो कपडे माझे तिथं.
या हो शिरीषा चपाती तुला. हा शिशा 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 बघ कशी खाय चपाती, बघ कशी खाते. खातो बरं, खाली सांडू नको, खाली सांडू नको, खा. मग बाळ बाहेर नेतो फिरायला गाडीवर. हा गाडी जायचं आपण फिरायला. हा हा चला मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.